नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. यवत पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध सोरट धंदा तेजीत. गेल्या महिन्यात यवत येथील बाजारतळ परिसरातील सोरटच्या धंद्याची बातमी सर्वात प्रथम Thalak ghadamod यांनी प्रसारित केल्यानंतर या धंद्यावर कारवाई करण्यात आली होती. पण आता बोरी बडक परिसरात चंदनवाडी येथे पुणे जिल्हा पीडीसी बँकेत शेजारी पत्र्याच्या शेडमध्ये खुलेआम सोरट धंदा चालू आहे. या धंद्यावर कारवाई होणार का याकडे आता सर्वांचेच लक्ष लागले आहे. गेल्या काही दिवसापासून यवत पोलीस स्टेशन हे अवैध धंद्यासाठी खूप चर्चेत आहे. सोरेट, मटका, गांजा, हातभट्टी इतर प्रकारचे धंदे बोकळत चालले आहेत की काय अशी चर्चा नागरिकांमध्ये रंगली आहे. तर काही दिवसापूर्वी धंद्याचे वसुलीचे रेट कार्ड सोशल मीडियावरती फिरत होते. त्यावरून समजले जाते की या अवैध धंदेवाल्याकडून किती काळी माया गोळा होत असावी असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. आता पुणे जिल्हा ग्रामीणचे अधीक्षक पंकज देशमुख काय भूमिका घेणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. प्रतिनिधी आविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.